नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं स्वागत आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज सकाळी Iranनी Israelवरती केलेल्या बॅलिस्टिक मिसाईलच्या हल्ल्यानंतर जवळपास तीस बॅलिस्टिक मिसाईल्स त्यांनी डागले Israelवरती आणि अधिकृतपणे आयतुल्ला खमेनी किंवा Khomeini यांनी Israel विरोधामध्ये आपलं युद्ध सुरू झालं आहे असं जाहीर केलं.
Take the next right, then turn right onto Nehru Marg.
त्यानंतर जी सेवन राष्ट्राची परिषद अर्धवट सोडून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे तातडीनं वॉशिंग्टनला परत गेले. एक तास दहा मिनिट त्यांनी आपल्या राष्ट्रीय सल्लागारासोबतची बैठक घेतली आणि त्यानंतर Israelच्या मदतीसाठी अमेरिकेची लढाऊ विमानं जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. अरेबियन सीमध्ये अमेरिकेच्या नाविक दलाचे जहाज तिथं तैनात आहेच.
Turn right onto Nehru Marg, then turn left onto Ghorpadi Road.
यामुळं जगात तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावरती जग पोहोचलं की काय अशी शक्यता वर्तवली जाते. चर्चा सध्या सुरू आहे की या इराक आणि Israel ह्या दोन राष्ट्रामधला जो संघर्ष आहे तो अधिक व्यापक होईल आणि त्याच्यामध्ये कदाचित अणुबॉम्बचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो, आण्विक अस्त्र वापरले जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे.
Turn left onto Ghorpadi Road.
Interestingly याच्यामध्ये एक पाकिस्तानचा पण अँगल आहे. तो अँगल असा आहे की काल पाकिस्ताननं इराकच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं की जर Israelनी आमच्यावरती अणुबॉम्बचा हल्ला केला तर ज्या पाकिस्तानच्या आण्विक संरक्षण सिद्धतेला इस्लामिक बॉम्ब म्हणून बघितलं जात होतं, असा एक इस्लामिक बॉम्ब हा आमच्या मदतीसाठी Pakistan Israelवरती टाकेल असं आश्वासन आम्हाला पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दिले असं इराकच्या मंत्र्यांनी सांगितलं.
In six hundred meters, turn right onto Richardson Road, Ashoka Marg.
आणि त्यानंतर लगोलग पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी, कारण डेली मेल आणि तत्सम माध्यमामध्ये या संदर्भामध्ये वार्तांकन सुरू झालेलं आहे, तर त्यांनी असं सांगितलं की असं आम्ही काही करणार नाही आहोत, आम्ही एक जबाबदार राष्ट्र आहोत. आता हा संघर्षाचा जो भाग आहे ना त्याची व्याप्ती वाढत जाते आहे, कारण चीन आणि इराक, माफ करा Iran या राष्ट्रामध्ये व्यापारविषयक म्हणजे आर्थिक अंगाने बराच सौहार्द आहे. रशिया काय करतं, कारण रशियाने दिलेली आत्तापर्यंतची हार्डवेअर हार्डवेअर्स ही Iranच्या मदतीला आलेली आहेत. Iran, रशिया, चीन, Iran आणि काही अंशी भारत आणि Iran हा पण खूप सौहार्द आहे. तर त्याच्यामध्ये या संघर्षाची व्याप्ती वाढली तर आपलं आणि जगाच्याच संघर्षाचं काय होईल असे अनेक राष्ट्रांना प्रश्न पडलेले आहेत. म्हणून जरा मुळापासून समजून घेऊ की ह्या वादामध्ये इस्लामिक बॉम्ब ही जी कॉन्सेप्ट आहे ती कशी येते आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटन आणि अमेरिका आणि त्यांची दोस्त राष्ट्र एकत्रित बसली आणि थँकफुली मला Israel, thankfully in that context only, की मला Israel आणि हमासमधला म्हणजे पॅलेस्टीनमधला जो मधला संघर्ष आहे तो तेरा दिवस Israelमध्ये जाऊन कव्हर करण्याची संधी मिळाली. It was a very difficult days for me, कारण वरून सायरन वाजतायत आणि त्यांचं जे डो drone activate drone anti मिसाईल असलेली प्रणाली, ती ड्रोन, ती डोम ऍक्टिव्हेट झाल्यानंतर तो जो तिकडनं होत असलेल्या इज कोणत्याही क्षेपणास्त्राच्या हल्ल्याला ज्या पद्धतीनं ते ड्रोन इस्रायलमध्ये प्रत्युत्तर देतात, ते जी अँटी मिसाईल डोम सिस्टम आहे त्यांची, ती मी याची देई याची डोळा बघितली. पण त्यातला फिअर, त्यातली भीती पण तेल अवीव शहरामध्ये मी अनुभवलेली आहे. तेल अवीव शहरामध्ये आणि संपूर्ण इस्रायलमध्ये, की ज्या इस्रायलमध्ये मुस्लिम बांधवांची संख्या पण तेवढीच आहे, कारण जे जाफा शहर आहे त्या जाफा शहरामध्ये तेल अवीवच्या चिटकूनच आहे, तिथे कायम संघर्ष होत राहिलेला आहे ज्यूज आणि मुस्लिम बांधवामध्ये. तर ती जी राष्ट्रनिर्मिती त्यावेळेला केली गेली दुसऱ्या महायुद्धानंतर, एक भूभाग काढून तो जगभरातल्या ज्यूंना दिला गेला, कारण तिथे जेरुसलेममध्ये तीन धर्माचा उदय झालेला आहे, एक ज्यू, ख्रिश्चन आणि मुस्लिम, आणि तिघांमध्ये संघर्षाची भूमी आहे राहिलेली आहे जेरुसलेम. तर तो भूभाग मी फिरलो, तर ते दुसऱ्या महायुद्धानंतर शेहेचाळीस सत्तेचाळीस साली ज्या दुहीचं बीज रोवलं गेलंय ते दोन हजार पंचवीस पर्यंत तसंच कायम आहे. त्याची मुळं तिथे आहेत ते तीन धर्मामध्ये, आणि कायम ज्यूच्या ह्या अस्तित्वाला आजूबाजूच्या राष्ट्रांनी विरोध केलाय. तर आमची ही भूमी आहे, आमच्या राजाची ही भूमी आहे फिलिपची, अशी भूमिका ज्यू बांधवांची आहे. त्या संघर्षामध्येच हे सगळं सुरू आहे. आणि आजूबाजूला असलेली इस्लामिक राष्ट्र ही आपल्या विरोधात आहेत अशा भावनेनं इस्रायलनी अठरा वर्षाहून अधिकच्या वयोगट असलेल्या प्रत्येक नागरिकाला सैनिकी शिक्षण बंधनकारक केलेलं आहे. तेल अवीव शहरामध्ये तुम्हाला अशी एकही इमारत दिसणार नाही जी मी बघितली, ते माझं coverage तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता, की ज्या प्रत्येक इमारतीमध्ये बंकर आहे.
Turn right onto Richardson Road, Ashoka Marg.
अगदी तुम्हाला हॉटेलच्या, मी ज्या हॉटेलवरती राहत होतो त्याच्या विसाव्या माळ्यावरती पण तो बंकर होता, जो इमारतीच्या अगदी मधल्या भागात आहे आणि तो खूप असा संरक्षण दृष्ट्या महत्वाचा भाग आहे तिथे. किंवा प्रत्येक शासकीय घर असलेल्या इमारतीच्या खाली तुम्हाला खंदक दिसेल, ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन लपू शकता.
In three hundred meters, turn left onto Kahun Road.
सार्वजनिक ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीची रचना करण्यात आलेली आहे. तर ही इस्रायलनी स्वतःची संरक्षण सिद्धता केली आहे, ते त्याचं कारण त्याच्या आजूबाजूला असलेली त्यांना होस्टाईल वाटतात अशी राष्ट्र. पण त्याच्यामध्ये पण इंटरेस्टिंग भाग आहे बघा, जॉर्डन आणि सौदी अरेबिया हे अमेरिकेचे मित्र आहेत, तैवा कुवेत पण. तर जेव्हा जेव्हा केव्हा इस्रायलवरती हल्ला होतो तेव्हा हे राष्ट्र नरोवा कुंजरोवाची भूमिका घेतात. खरं तर हे इस्लामिक राष्ट्र म्हणून एकत्रित येणं अपेक्षित आहे. असं एकदाच घडलंय, मला वाटतं नाईन्टीन सेव्हन्टी वन मध्ये ते घडलं, जेव्हा जॉर्डन, इराक, Iran यांनी एकत्रितपणे इस्रायलवरती हल्ला केला आणि त्यावेळेला पाकिस्तानने सुद्धा जॉर्डनच्या मदतीला ह्या युद्धामध्ये सहभाग घेतला होता.
Take the next left onto Kahun Road.
हे फार कमी लोकांना माहिती आहे. कशासाठी? तर भारताच्या विरोधातल्या युद्धामध्ये जॉर्डननी मदत केली त्यांना म्हणून. पण आता जो संदर्भ आहे तो आहे इस्लामिक बॉम्बचा. काय आहे की दुसऱ्या महायुद्धाचं त्याचा जो शेवट झाला तो कसा झाला, तर अमेरिकेनं हिरोशिमा आणि नाकासा नागासाकीवरती बॉम्ब टाकला. कोणता बॉम्ब टाकला? तर ज्याचा बेबी म्हणून प्रत्यक्षात उल्लेख केला, पण ज्यांनी इतका मोठा ध्वंस केला तो अणुबॉम्ब टाकला. आणि तिथून खरी तर जगामध्ये अणुबॉम्बची स्पर्धा, अण्वस्त्राची स्पर्धा सुरू झाली. आधी अमेरिकेनं बनवला, मग अमेरिकेच्या मदतीनं ब्रिटननी बनवला, मग पाश्चात्य राष्ट्रातल्या अमेरिकन अलाईज असलेल्या फ्रान्स आणि इतर राष्ट्रांनी बनवला.
In six hundred meters, at the roundabout, continue straight.
तिकडे रशिया मागं राहणं शक्यच नव्हतं, मग रशियानी बनवला, रशियाच्या मदतीनं चीनने बनवला. आणि ह्या वेळेला एक अमेरिकेनं भूमिका घेतली की नाही नाही आता बस झालं, इतर कोणत्याही राष्ट्रांनी आण्विक बॉम्ब बनवायचा नाही. त्याला डिफाय केलं, त्याला विरोध केला तो भारताने. भारताने श्रीमती इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये अणुचाचण्या केल्या आणि अणुबॉम्ब पण बनवला. मग भारताच्या पाठोपाठ मग पाकिस्तानची अपरिहार्यता होती, पाकिस्ताननी पण तो बॉम्ब बनवला. आणि त्यातनं पहिल्यांदा कॉन्सेप्ट आली ती इस्लामिक बॉम्बची, की पाकिस्तान सारख्या राष्ट्रामध्ये, की ज्या राष्ट्रामध्ये कायम लष्करशाही आहे, ज्या राष्ट्रानं कायम दहशतवादाला पाठिंबा दिलाय, तर त्या राष्ट्रानं अशा पद्धतीचा बॉम्ब बनवणं हे इस्लामिक राष्ट्रासाठी प्राऊड फील आहे असं म्हटलं गेलं. पण अर्थात एक काळ होता की इराणमधली समाजव्यवस्था ही आदर्श इस्लामिक स्टेटमधली समाजव्यवस्था म्हणून ओळखली जायची. म्हणजे तुम्हाला अजूनही इराणमधल्या महिला ज्या पद्धतीनं आयातुल्ला खोमेनीच्या राजवटीला विरोध करतात, तुम्हाला आठवत असेल ती केस कापून घेतलेली महिला, किंवा ज्यांनी सगळी आपल्या अंगावरची वस्त्र केवळ अंतर्वस्त्रामध्ये ती फिरली आणि तिचा विरोध जगभरातल्या लोकांनी बघितला, अर्थात तिचा शेवट फार दुःखद झाला. तर अशा राष्ट्रामध्ये की जिथे प्रागतिक वारं कायम व्हायलं, एखादं इस्लामिक राष्ट्र जे फंडामेंटलिस्ट आहे अशा राष्ट्रामध्ये सुद्धा काय प्रागतिक विचार असू शकतो, त्याचं उदाहरण म्हणून तेहरान, तिथली संस्कृती आणि इराणकडे पाहिलं गेलं.
two hundred meters, turn left onto Doctor Koyaji Road.
आणि भारताच्या दृष्टीनं तर Iran कायम आपला मित्र राहिला. Iran हे असं राष्ट्र आहे की ज्यांनी प्रत्येक वेळेला काश्मीरच्या मुद्द्यावरती भारताला पाठिंबा दिला. ज्या ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारत विरोधी भूमिका आल्या त्या त्या वेळेला इराणनं त्याला डिफाय केलं.
Take the next left onto Doctor Koyaji Road.
अर्थात तिथं चबारसारखी बंदरं विकसित करण्यामध्ये आत्ता भारताची भूमिका फार महत्वाची आहे. भारतातले काही उद्योगपती तिथे गुंतवणूक करता आहेत. भारत आणि इराणमध्ये आपण जे तेल खरेदी केली तर तो व्यवहार आपला रुपयामध्ये होतो.
In two hundred meters, turn right to stay on Doctor Koyaji Road.
हा एवढा सौहार्द आहे आपला. पण आज त्याच इराणकडं जर अणुबॉम्ब आली तर आम्हाला ते आमच्या राष्ट्रासाठी चांगलं नाही अशी भूमिका घेत इस्रायलने आता हे युद्ध सुरू केलेलं आहे. आणि या युद्धाला इस्रायलनी पहिल्याच दिवशी कशी सुरुवात केली तर अनेक Israeli Iranian शास्त्रज्ञ आणि त्यांच्या लष्कराचा प्रमुख यांचा त्यांनी खात्मा केला.
Turn right to stay on Doctor Koyaji Road, then Doctor Koyaji Road turns slightly left and becomes Doctor Baba Saheb Ambedkar Road.
असं म्हटलं जातं की हा जो काही प्रकार त्यांनी पहिल्या दिवशी केला तर जॉर्डन आणि तत्सम मिडल ईस्टमधल्या अनेक मुस्लिम राष्ट्राची बॉर्डर ओलांडून येऊन इस्रायलनी एवढ्या मोठ्या दूर अंतरावरती इराणवर हल्ला केला, याचा अर्थ अमेरिकेनं त्यांना टेक्निकल सपोर्ट दिलेला आहे. आणि हे अमेरिकेसाठी का गरज आहे, तर जेव्हा इस्रायलची राष्ट्रनिर्मिती झाली तेव्हापासून अमेरिका आणि नॅटो अलाइज राष्ट्रांनी इस्रायलच्या संरक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे, specially अमेरिकेने घेतलेली आहे.
Continue on Doctor Babasaheb Ambedkar Road for eight hundred meters.
सिनेटमध्ये दरवर्षी इस्रायलच्या संरक्षणासाठीचं बजेट, आणि ते थोडं थोडकं नाही आहे, म्हणजे इस्रायलचं स्वतःचं संरक्षण सिद्धतेवरचं बजेट जे आहे ते जवळपास पंचवीस बिलियन युएस डॉलर आहे. त्यांचा जेव्हा हमास बरोबरचा संघर्ष सुरू झाला तेव्हा ते वाढलं आणि ते चाळीस युएस बिलियन डॉलर्सवरती गेलं. त्या तुलनेनं इराणकडं जरी नऊ लाखाचं सैन्य दल, बॅलिस्टिक एक हजारापेक्षा अधिकची मिसाईल्स असली तरी त्यांची संरक्षण सिद्धता ही केवळ नऊ दहा बिलियन युएस डॉलर एवढीच आहे दरवर्षी त्यांचा एक्सपेंडिचर. पण अशा स्थितीमध्ये सुद्धा आणि इराणकडं ज्याला आपण एअर डिफेन्सची प्रणाली जी आता आपण बघितलं ऑप ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं पाकिस्तानला का धडा शिकवू शक शकला भारत, तर आपल्याकडे असलेली एअरफोर्सची ताकद, तशी ताकद इराणकडे नाही आहे. पण असं असूनही काही काळामधल्यामध्ये काही काळ अशी चर्चा आहे की इराणनी त्यांचं न्यूक्लिअर कॅपॅबिलिटीज वाढवायला सुरुवात केली आणि ते अणुबॉम्ब बनवण्याच्या दिशेनं चाललेले आहेत. तर हे इस्रायलला नको आहे, हे अमेरिकेला नको आहे आणि अमेरिकेची ह्या संदर्भातली भूमिका ही कॉन्स्टंट आहे. बाकी काही असू देत, बराक ओबामाचं पण मत होतं, जॉर्ज बुश सिनियर ज्युनियर सगळ्यांचं मत होतं, डोनाल्ड ट्रम्पच्या पहिल्या राजवटीत पण ते मत होतं की तुमच्याकडे अणुबॉम्ब असता कामा नये. ही तीच अमेरिका आहे की ज्या अमेरिकेनं स्वतःला अणुबॉम्ब सिद्धता मिळवल्यानंतर इतर राष्ट्राला सांगायला सुरुवात केली की नाही नाही तुमच्याकडे ते अणुबॉम्ब असू शकणार नाही. हे असं इतकं इंटरनल गुंतलेलं सगळं कॉन्फ्लिक्ट आहे. भारताला याचा असाच फटका बसू शकतो की जो एकतर भारताचं जी एअरस्पेस आहे आता ऑलरेडी पाकिस्तान बरोबरच्या संघर्षामुळं भारताची तिकडची एअरस्पेस बंद आहे, आत्ताच्या ह्या नव्या संघर्षामुळं ती एअरस्पेस आपली बंद होणार आहे. आपला Iran बरोबरचा चांगला मैत्रभाव आहे, तिथून आपल्याला चांगल्या पद्धतीनं आयात निर्यात स्पेशली तेल वगैरे मिळतं, आपणही मसाल्याचे पदार्थ इथे पाठवतो, जेम्स अँड ज्वेलरीज पाठवतो, कॉस्मेटिकमध्ये अगदी मी ज्या पुणे शहरात आता फिरतोय तर इथे बरेच इराणीयन विद्यार्थी येऊन शिकतात. तर आपला हा जो मैत्रभाव आहे त्याला कुठेतरी अडचण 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 होणार आहे, कारण जसा आपला Iran बरोबर मैत्रभाव आहे तेवढाच आणि तेवढ्याच ताकदीचा, ज्याला हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर मिलिटरी संदर्भामध्ये म्हणतात, ते सगळं देण्यामध्ये इस्रायलनी कायम आपली भूमिका भारताच्या बाजूला ठेवलेली आहे. थांबूया आपण इथे. आपलं ह्या सध्याच्या तणावावरती खूप बारकाईनं लक्ष आहे. प्रत्येक वेळेला यातले मधले संदर्भ घेऊन मी तुमच्यासमोर येईन, म्हणून हे व्हिडिओ जे आहेत ना ते अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, लोकांना बघू द्या की काय चाललंय आणि समजून पण घेऊ द्या.
Left onto Road.
Thank you.